चला तर बनवूया कटल्या माशाची रेसिपी. त्यासाठी मी जिरं घेतले, तीळ घेतले, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर ही मिक्सरला बारीक करून घ्यायची. आपण कटल्या माशाची रेसिपी गावरान पद्धतीची करणार आहोत. त्यासाठी आपण मिक्सरला सगळं वाटण बारीक करून घेतले. त्यानंतर आपण कढईमध्ये दोन पळी तेल टाकले. नंतर आपण हे वाटण केलेलं त्यात टाकायचं. आता चांगलं आपण वाटण ते तेलात चांगलं भाजून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर आपण एक चमचा आपण चटणी टाकल्या. आता ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. असं तेल सुटस तोपर्यंत आपण घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकले. नंतर आपण थोडासा मालवणी मसाला टाकलाय, थोडासा काश्मीरी लाल तिखट टाकले. नंतर थोडंसं आपण पाणी टाकायचं, मसाल्याचंच आहे पाणी, ते आपण टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता चांगलं तेल सुटस तोपर्यंत आपण हलवत राहायचं. नंतर आपण थोडंसं गरम पाणी ओतले. आता चांगली ह्याला उकळी आल्यानंतर आपण हे आपण कटला मासा घेतलेला आहे, तो आपण एक एक पीस आपण ह्याच्यात सोडूया. हे असं एक एक टाकायचं. नंतर थोडंसं हलवून घ्यायचं. हे बघा, आपला कटला मासा तयार झालाय. आता आपण एका डिशमध्ये काढून घ्यायचा. ही आपली रेसिपी तयार झाली. थोडीशी वरून कोथिंबीर टाकल्या. ही आपली कटल्या माशाची रेसिपी रस्सा भाजी गावरान पद्धतीची ही आपली तयार झाली. चला तर लवकर सबस्क्राईब लाईक करा.